किशोरवयीन प्रेमाची गोष्ट. गावातली ती उन्हाळ्याची सुट्टी होती. शाळा बंद झाल्या होत्या आणि सगळं गाव एका वेगळ्याच शांततेत बुडालं होतं. उन्हाळ्याचं ऊन हलकं होतं आणि दुपारच्या वेळी झाडाखालच्या सावलीत बसून गप्पा मारण्यात सगळ्यांना मजा यायची. गावातली मुलं एकत्र येऊन खेळायची, पण या वेळी त्यांच्यासाठी सगळं काही वेगळं होतं. त्या मुलाचे नाव होते समीर आणि समीर तेव्हा दहावीत गेला होता. पण त्याच्या आयुष्यातली खरी शाळा सुरू झाली ती त्या सुट्टीत, जेव्हा समीरने तिला पहिल्यांदा पाहिलं. साक्षीला. साक्षी समीरच्या गावात नवीन आली होती. तिचे बाबा गावातल्या बँकेत नोकरीला लागले होते आणि त्यामुळे त्यांचं कुटुंब गावात राहायला आलं. ती समीरच्याच वयाची होती, पण तिच्या डोळ्यांत एक वेगळीच चमक होती. तिचं हसणं म्हणजे जणू पावसाळ्यातली पहिली सरी. सगळं ताजं करून टाकणारं. तिच्या घरासमोरून जाताना समीरला कायम तिची चाहूल लागायची. कधी ती अंगणात फुलांना पाणी घालताना दिसायची, तर कधी तिच्या लहान भावाला शिकवताना. पण समीरला तिच्याशी बोलायचं धाडस कधीच झालं नाही. एक दिवस गावातल्या मंदिरातल्या उत्सवात सगळी मुलं एकत्र आली होती. समीर त्याच्या मित्रांसोबत गप्पा मारत बसला होता. तेव्हा साक्षी तिथे आली. तिच्या हातात एक छोटी टोपली होती आणि ती प्रसाद वाटत होती. समीरच्या मित्रांनी त्याला चिडवलं, "अरे समीर, जा ना तिच्याशी बोल. कायम तिच्याकडे बघत असतोस." समीर लाजला, पण मनातून खरं तर त्याला तेच हवं होतं. समीर हिंमत करून तिच्याकडे गेला आणि म्हणाला, "साक्षी, हा प्रसाद खूप छान आहे. तू स्वतः बनवलं का?" ती हसली आणि म्हणाली, "नाही रे, आईने बनवलं. पण तुला आवडला तर मी सांगेल तिला." तिचं हे हसणं आणि तिचा तो मोकळा स्वभाव समीरला खूप आवडला. त्या दिवसापासून त्यांचं बोलणं सुरू झालं. दिवस जात होते आणि ते एकमेकांना जास्त ओळखायला लागले होते. सकाळी गावातल्या तलावावर ती तिच्या भावाला घेऊन यायची आणि समीरही तिथे मित्रांसोबत फिरायला जायचा. कधी कधी ते दोघं बोलत बसायचे. तिला गावातली झाडं, नदी आणि पक्षी खूप आवडायचे. समीर तिला त्याच्या गावातली जुनी आख्यायिका सांगायचा आणि ती डोळे मोठे करून ऐकायची. तिच्यासोबत वेळ कसा निघून जायचा हे समीरला कळायचंच नाही. समीरच्या मनात तिच्यासाठी काहीतरी वेगळं निर्माण होत होतं. एक भावना जी समीरने कधी अनुभवली नव्हती. पण किशोरवयीन प्रेम कधीच सोपं नसतं, नाही का?
एक दिवस समीरच्या मित्रांनी त्याला डिवचलं. "समीर, तुझं आणि साक्षीचं काय चाललंय? गावात सगळे बोलतायत." समीर घाबरला. त्याला वाटलं, जर हे खरंच गावात पसरलं तर साक्षीच्या घरच्यांना कळेल आणि मग काय होईल? समीरने तिला सांगितलं, "साक्षी, आपण थोडं सावध राहिलं पाहिजे. लोक बोलतायत." ती शांत झाली आणि म्हणाली, "समीर, मला तुझ्यासोबत बोलायला आवडतं. पण जर तुला वाटतंय की हे चुकीचं आहे, तर ठीक आहे." तिच्या डोळ्यात पाणी तरळलं. समीरचं मन हादरलं. समीरने तिला समजावलं, "नाही, मला तुझ्यासोबत वेळ घालवायला खूप आवडतं. पण आपण फक्त मित्र म्हणून राहूया का? ती हसली, पण ते हसणं खोटं होतं. त्यानंतर त्यांचं बोलणं कमी झालं. समीर तिला पाहायचा, पण ती समीरकडे बघायची नाही. समीरच्या मनात एक पोकळी निर्माण झाली होती. तो स्वतःला सांगायचा की हे बरोबर आहे, पण मन काही ऐकत नव्हतं. एक दिवस समीर तिच्या भावाला भेटला आणि तो म्हणाला, "समीर दादा, तू येत का नाही घरी? साक्षीताई कायम तुझी आठवण काढते." समीरला आश्चर्य वाटलं आणि त्याचवेळी आनंदही झाला. समीरने ठरवलं की तो तिच्याशी पुन्हा बोलणार. संध्याकाळी समीर तिच्या घरी गेला. ती अंगणात बसली होती आणि समीरला पाहून ती थक्क झाली. समीर म्हणाला, "साक्षी, मला माफ कर. मी घाबरलो होतो. पण मला तुझी खूप आठवण येते." ती काहीच बोलली नाही, फक्त समीरकडे बघत राहिली. मग हळूच ती उठली आणि आत गेली. समीरला वाटलं आता सगळं संपलं. पण ती परत आली आणि तिच्या हातात एक चिठ्ठी होती. ती समीरला देऊन ती म्हणाली, "ही वाच." समीरने चिठ्ठी उघडली. त्यात लिहिलं होतं, "समीर, मला तुझ्यासोबत असणं खूप आवडतं. पण आपण अजून लहान आहोत. आपली मैत्री कायम ठेवूया आणि पुढचं पुढे बघूया." त्या क्षणी त्याला समजलं की हे प्रेम आहे, जे शब्दात मांडता येत नाही, पण मनात खोलवर जाणवतं. ते दोघेही हसले आणि त्या दिवसापासून त्यांची मैत्री पुन्हा सुरू झाली. किशोरवयीन प्रेमाची ही गोष्ट परिपूर्ण नव्हती, पण ती त्यांना आयुष्यात एक सुंदर धडा शिकवून गेली. प्रेम म्हणजे फक्त एकत्र असणं नाही, तर एकमेकांना समजून घेणं आणि वेळ देणं. सुट्टी संपली आणि शाळा सुरू झाल्या. ते दोघेही आपापल्या आयुष्यात पुढे गेले, पण त्या उन्हाळ्याच्या आठवणी कायम समीरसोबत राहिल्या. साक्षी आता कुठे आहे त्याला माहीत नाही, पण तिचं हे हसणं आणि ती चिठ्ठी समीरच्या मनात कायम जिवंत आहे.